म्हणजे लोकांना त्या गोष्टीची जाण नाही, म्हणजे की किल्ला आपला आहे या गोष्टीची अजिबात लोकांना जाण नाही. आता आम्ही एवढं फिरतो, एवढं आम्ही आता बघा ह्या लोकांनी सुद्धा सांगितलं की जाताना तुम्ही मॅगी बनवतात की कचरा तुमचा घेऊन जा, अशी आम्ही लोकांना सांगत असतो, सूचना करत असतो.
हा फक्त गड नाही, ही त्या चरणांची माती आहे जिथे स्वराज्याची स्वप्न उभी राहिली. आज आपण चाललो आहोत राजगडांच्या त्या वाटेवर जिथे प्रत्येक पाऊल इतिहासाची आठवण करून देते. आणि मित्रांनो, राजगड कधीही निराश करत नाही.
तर मित्रांनो, आता खाली दोन मंदिर आहेत. एक महादेवाचं मंदिर आहे आणि एक देवीचं मंदिर आहे. तर मित्रांनो, हे रामेश्वर मंदिर आहे. प्रत्येक गडावर एक शिवलिंग पाहायला मिळेल.
पद्मावती माचीच्या परिसरात सईबाईंची समाधी. राजगडावर दोन ऐतिहासिक घटना घडल्या, त्यातली एक सईबाईंचा मृत्यू इथेच झाला होता.
हे आहे पद्मावती माचीवरील पद्मावती देवीचे मंदिर. हे आहे पद्मावती तळे.
आणि पद्मावतीच्या तळ्याच्या पाठीमागेच चोर दरवाजा आहे, तर तो आपण आता बघायला चाललो आहोत.
कुठे तिकडे?
हो, चला.
तर मित्रांनो, हा चोर दरवाजा आहे.
हा राजगडावर येण्यासाठीचा दुसरा मार्ग चोर दरवाजा. चोर दरवाजा हा अशा कारणासाठी बनवला गेलेला होता की ज्यावेळेस असं काही संकट किंवा अचानक काही हल्ला वगैरे झाला तर त्यावेळेस या मार्गाचा वापर केला जायचा. हा मार्ग सहसा असा दिसत नसे, झाडींमध्ये वगैरे त्याचे दरवाजे वगैरे असे सर्व लपलेले असायचे. पण ही वाट एक खूप अशी एकदम निमुळती आहे. पाहायला गेलं तर असं ह्या बाजूने येण्याचा प्रयत्न करण्यात खूप कष्ट करावे लागते.
खूप सुंदर असा नजारा आहे. ज्या गाड्या तिथं पार्क केलेल्या आहेत तेवढ्या खाली आम्हाला परत रिटर्न जायचं आहे.
बाबू, कसं वाटतं तुला ट्रेक करून?
छान वाटत आहे. नेक्स्ट टाइम परत येऊ.
हे येतो त्याला आवाज येतो. नॉर्मल पण कॅप्चर करतो ना.
बोलू का परत?
बाबू, कसं वाटतंय?
ह्याचं तोंड आता मी मुका घेऊ काय आता?
बोल बोल बोल.
वडल ते अक्षर.
किरणला खूप छान वाटलंय, तो परत येणार आहे असं त्याने सांगितलं. येणार माग. काठी दे माझ्याकडं. लागले लागले त्याला. राजगडाच्या गर्भात दडलेला इतिहासाचा मुकुट balekilla. धुक्याच्या पडद्यामागून हळूच उघडणारे त्याचे भिंतीचे कडे, खाली लोटणाऱ्या दऱ्या आणि वर आकाशाला स्पर्श करणारी त्याची उंची, जणू सह्याद्री स्वतःच छत्रपतींना वंदन करायला उभा राहिलाय. हेच ते स्थान जिथे निर्णय घडले, जिथे स्वराज्याची बीजे पेरली गेली आणि जिथे प्रत्येक दगड आजही फक्त एकच नाव उच्चारतो, शिवाजी महाराज. आता आपण सुवेळा माचीकडे चाललो आहोत, तर तिथे आपल्याला हत्तीचं नेडं वगैरे पण बघायला मिळणार आहे. इथून तुम्हाला पूर्ण दिसत नसेल, पण तिथे गेल्यावर तुम्हाला प्रॉपर आयडिया येईल की suvela machi कशी आहे. आणि जायला थोडासा वेळ लागेल आम्हाला, थोड्या वेळात आम्ही तुम्हाला दाखवूच.
मित्रांनो, आता आपण सुवेळा माचीच्या मध्यापर्यंत आलेलो आहोत. समोरचा नजारा तुम्हाला दिसत असेल किती सुंदर आहे. आणि समोर जी दिसत आहे ती sanjivani machi आहे. ती बालेकिल्ल्याच्या डाव्या साईडला दिसते, जसं आम्ही थांबलो आहोत तसे.
जय श्रीराम.
मित्रांनो, आता आपण जो पाहत आहोत तो सुवेळा माचीचा तटबंदी दरवाजा आहे आणि याच्या आधी जिथून आलो तो चिलखती बुरुज आहे. म्हणजे ज्यावेळेस माचींची बांधणी केली जायची त्यावेळेस तिथे त्या माचीमध्ये येण्यासाठी दरवाजा, त्यानंतर बुरुज त्याच्या सुरक्षिततेसाठी बांधले जायचे.
पहिली सलामी द्यायची. अरे तो झेंडा वरतीच आहे की.
पुढं मित्रांनो, आता आपण सुवेळा माचीच्या शेवटच्या टोकावर आलेलो आहोत आणि चेहरे बघत असताल तुम्ही. सुजित इकडे पाहतोस का? सुजित, सुजित इकडे पाहतोस? सुजितचा चेहरा पाहून तुम्हाला कळत असेल त्याची एनर्जी किती डाऊन झालेली आहे. राजगडाचं महत्त्व सांगायला गेलं तर ही आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी होती rajgad. rajgad आणि तोरणा हे शेजारी शेजारी दोन किल्ले, पण तोरणा किल्ल्याचा जो balekilla आहे ते त्याची व्याप्ती खूप कमी असल्यामुळे आणि rajgad किल्ल्याचा जो balekilla आहे त्याची व्याप्ती जास्त असल्यामुळे राज्यकारभार इथे झाला आणि पहिली स्वराज्याची राजधानी rajgad झाली. एकूण 26 वर्ष rajgad किल्ला स्वराज्याची राजधानी होती. तर rajgad किल्ल्याची बांधणी ही प्रमुखतः balekilla आणि 3 माचा असे आहेत. किल्ल्याच्या मध्यभागी balekilla आहे आणि एका बाजूस suvela machi आहे, जिथे चिलखत बुरुज, हत्तीचं नेडं अशा गोष्टी आहेत आणि एका बाजूला sanjivani machi आहे आणि balekilla च्या समोर जी आहे ती padmavati machi. Padmavati माचीमध्ये पाहायला गेलं तर आपल्याला पद्मावतीचे मंदिर पाहायला मिळते, त्यानंतर रामेश्वराचे मंदिर आहे, त्यानंतर तिथेच सईबाईंची समाधीसुद्धा आहे. आणि राजगडावर सर्वात मोठ्या ज्या दोन घटना घडल्या त्यातील एक ते सईबाईंचं निधन, सई महाराणींचं निधन आणि एक राजाराम, छत्रपती राजाराम राजांचा जन्म तो राजगडावरच झाला. तर राजगडाची भव्यता इतकी खूप खूप म्हणजे खूप आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 1394 किलोमीटर, सॉरी 1394 मीटर उंची, एवढी उंची या किल्ल्याची आहे. rajgad, दुर्गराज rajgad हे स्वराज्याची पहिली राजधानी नेमण्याचं कारणही तसं विशेषच होतं, कारण ज्यावेळेस या किल्ल्यावर शत्रूंना आक्रमण करण्यासाठी यावं लागायचं त्यावेळेस एकतर त्यांना डोंगर ओलांडून यावं लागायचं किंवा नदी, साधा मार्ग असा येण्यासाठी काहीच नव्हता. त्यामुळे हा गड जिंकण्यासाठी खूप अवघड होता. दुर्गराज rajgad हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महत्वाकांक्षेची उंची दाखवतो. तर राजधानी रायगड हे शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची व्याप्ती दाखवते. हे दोन किल्ले आपल्या स्वराज्यासाठी खूप महत्त्वाचे ठरले. सुरुवातीच्या काळात पहिली राजधानी असलेले rajgad आणि त्यानंतर संपूर्ण कारभार 2600 वर्षांनंतर रायगडावर हलवण्यात आला आणि त्यानंतर रायगड स्वराज्याची दुसरी राजधानी झाली. हा व्ह्यू बघा, जे हे हत्तीचं नेडं आहे, ह्याचा आकार वगैरे एक वेगळीच प्रतिकृती दिसते याच्यात, पण असं इथे आल्यावर एकदम भारी वाटतं.
खूप भारी वाटत. एवढ्या वरती पण गार वार गार या.
गारगार वारं लागतंय, गारगार वारं लागतंय.
तर तू कसं वाटलं तुला येऊन राजगडावर?
खूप छान वाटलं, मजा येते.
आणि राजगडाबद्दल काय माहिती मिळाली तुला?
राजगडाबद्दल मला जास्त काही माहिती नाही मिळाली, पण आम्ही जेव्हा एंटर करत होतो तेव्हा ते माहिती सांगत होते, तेव्हा कळालं की हे जे दिवार असतात ना गडाचे, ते कसं बनवतात याबद्दल माहिती भेटली.
अरे वा, आता घरी गेल्यावर माहिती करून घेणार या सगळ्या गोष्टींची.
हो, नक्की.
दरवर्षी असाच बर्थडे सेलिब्रेट करत जा नवीन नवीन गड किल्ल्यांवर.
हो, Thank you.
चलो, बाय बाय.
Bye.
आणि नमस्कार काका. काका, तुमचं नाव?
माझं नाव बाप्पू चंद्रकांत साबळे.
तुम्ही इथे काय काम करता
मी तर पुरातत्व विभागाकडून पहारेकरी पदावर आहे.
आणि किती वर्ष झाले तुम्ही इथे आहात?
इथं आता मला एकूण माझी सर्व्हिस 22 वर्ष झाली.
आणि किल्ल्याबद्दल जर तुम्हाला काय सांगायचं झालं किंवा आमच्यासारख्या नवीन मुलांना काही असं सांगायचं झालं की तुम्ही ह्या गोष्टी केल्या नाहीत तर इथं बरं होईल, तर तुम्ही असं काय सांगू शकता?
हो. आता गडावर बरीच लोक गडावर आपल्या येतात, पण असे हातावर मोजणारे फक्त लोक काय येतात, कचरा फक्त काढण्यात येतात, कचरा बिचरा टाकतात, चुरी बिरी इथंच करतात. म्हणजे लोकांना त्या गोष्टीची जाण नाही, म्हणजे की किल्ला आपला आहे या गोष्टीची अजिबात लोकांना जाण नाही. आता आम्ही एवढं फिरतो, एवढं आम्ही आता बघा ह्या लोकांनी सुद्धा सांगितलं की जाताना तुम्ही मॅगी बनवतात की कचरा तुमचा घेऊन जा, असे आम्ही लोकांना सांगत असतो, सूचना करत असतो.
बरोबर, धन्यवाद. आणि तुम्हाला किल्ल्याबद्दल जर काही माहिती सांगायची झाली जी जी माहीत नाही आहे खूप लोकांना, की अशा काही जुन्या गोष्टी आहेत जी माहिती नाहीत, अशी काही सांगू शकता का?
हो हो, नाही नाही, आहे जे आहे ते आहे, सर्व आहे, माहिती आहे.
सगळे माहिती.
हो हो, लोकांना माहिती आहे. म्हणजे जुनं असं काय नाही, लोकांना मी पूर्ण माहिती काढायची पूर्ण.
धन्यवाद.
ओके, नमस्कार.
ही आहे राजगडाची सर्वात भव्य आणि सर्वात मजबूत अशी sanjivani machi. लांब पसरलेला कातळ आणि खाली खोल दऱ्या आणि वर वाहणारा थंड वारा हे दृश्य वेगळंच भासवतं. या माचीची खरी ताकद म्हणजे तिची तिहेरी तटबंदी. माचीवर चालताना जाणवतं हा फक्त किल्ल्याचा भाग नाही तर स्वराज्याचा लोखंडी कवच आहे. मित्रांनो, तर आम्ही आता आमच्या परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. आम्ही आमचा rajgad पूर्ण फिरून झालेला आहे. तर आता आम्ही ज्या दरवाजाने आलो होतो, जो की पाली दरवाजा होता, त्याच दरवाजाने परत चाललो आहोत. आणि आम्ही जे काही जेवण बनवलं होतं त्याचा कचरासुद्धा आम्ही आमच्यासोबत आणि दुसरा आजूबाजूला जो कचरा दिसला तो सुद्धा घेऊन चाललो आहोत. कारण आपल्याकडे गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं, त्याची निगा राखणं हे आपलं कर्तव्य आहे. सो थोडासा हातभार आम्ही सुद्धा लावलेला आहे.
आणि जर तुम्ही पण येत असाल तर तुम्ही पण कचरा घेऊन जात जावा तुमचा कचरा.
हां, कचरा करू नका, कारण की खूप जागी आम्ही पाहिले कचऱ्याचे.
प्लास्टिकचे बॉटल भरपूर आहेत.
त्याचा त्रास आपल्यालाच होतो, त्यामुळे गडकिल्ल्यांचे संवर्धन करा.
हां, आणि आपण आपल्या गडकिल्ल्यांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. Bye bye.
हा कुठला दरवाजा आहे ते माहिती आहे का?
त्याच्या आधी तो तोरणा केला, त्याच्या आधी शिवनेरी केला.
ओके.
ओके.
तर मी गडगड घेतो त्याच्यामध्ये याला जो मिशन आहे याला आपण म्हणतो शिवदुर्ग दर्शन.
ओके.
याच्यात स्पेशली पूर्णच्या पूर्ण शिवकालीन जे पण गड आहे ते कव्हर करण्याचा माझा हा हे एक मिशन आहे. कोणी असलं सोबत नसलं, एकटा असो सोबत असो, पण मी तर हे करणार आहे. कारण की मला ज्यावेळेस मी शिवनेरी केला मला एक नेक्स्ट लेवल सॅटिस्फॅक्शन भेटलं आणि खूप जास्त मनातून खुशी झाली की बा गड फिरल्यावर एवढी आपल्याला आनंद होते, तर आपण एकच गड का, बाकीचे का नाही, आणि जेवढे तेवढे का नाही.
ओके.
तर एक दिवस असा येईल की आपण ऑलमोस्ट जेवढे सगळे तर नाही करू शकत, पण जेवढे मॅक्स होतील तेवढे करून घेऊ शकतो.
पण
केतन, अजून आपल्याला तासभर जाईल चालेल ना अक्षय?
हो,
परतीच्या प्रवासाला आपल्याला तासभर लागणार आहे मित्रांनो, तर तुमची एनर्जी टिकून ठेवा.
कसं असतं <laughs> नाही, एक गोष्ट आहे की ज्यावेळेस आपण ट्रेक सुरुवात करतो ना त्यावेळेस चढ असतो, त्यावेळेस पाय वगैरे भरतात, पण त्यावेळेस असं हे नाही जाणवत की पाय थरथर कापतायत किंवा काय. पण ज्यावेळेस आपण उतरत असतो ना त्यावेळेस आपल्या थाईजला जास्त ताकद लावावी लागते, म्हणजे असं बॅलन्स करायला, त्यामुळे पाय थरथर कापतात.
हो बरोबर. हा, माझे तर लयच थरथर कापतात. आज उपास पण झाला,
<laughs> ठीक आहे,
गणपतीचं दर्शन झालं बरं आपल्याला वरती.
आपण बघा इथे आलो आहोत पाली दरवाजापाशी.
हा पाली दरवाजा आहे. सकाळी एवढा सीन दाखवायला नाही मिळाला, खूप अंधार होता. तर आता पाहू शकता तुम्ही
हा पाली दरवाजा, पाली गावातून ज्यावेळेस
पाली दरवाजातून समीरची एंट्री. रात्री सकाळचे दुपार का 1:30 बजे.
चलो रात्री ज्यावेळेस आम्ही ट्रेक चढत होतो त्यावेळेस सगळा अंधार असल्यामुळे हे काही दृश्य पाहायला मिळाले नसतील तुम्हाला नीट. पण आता जाताना बघा परतीच्या प्रवासात आमचा हा व्ह्यू कसा दिसतोय. आजूबाजूला फक्त आणि फक्त डोंगर डोंगरदऱ्या आहेत आणि उतरायला छोट्या छोट्या पायऱ्या. मुरुंब देवाचा डोंगर,
हा आहे का?
किल्ले rajgad.
तर मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळं किती गर्दी आहे ते पाहू शकता तुम्ही. एवढे बाईक्स, कारही खूप आहेत, बस आहेत मोठे मोठे. आणि आमचे मित्रमंडळी इथं उसाचा रस पित आहेत. सगळ्यात शेवट मी चालू आहे.
तर मित्रांनो, हा होता आमचा राजगडाचा प्रवास. स्क्रीनवर दिसणारे आमचे मागचे दोन व्लॉग तुम्ही नक्की पहा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. पुन्हा भेटूया लवकरच. जय महाराष्ट्र.